आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था डी आर डी ओनं काल मध्यरात्रीनंतर ओडिशाच्या किनारपट्टीवरील डॉक्टर A P J Abdul Kalam स्थानकातून भारताच्या पहिल्या लांब पल्ल्याच्या हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली आहे. हे हायपरसॉनिक क्षेपणास्त्र सशस्त्र दलांना दीड हजार किलोमीटरहून अधिक अंतरापर्यंत विविध पेलोड वाहून नेण्यासाठी तयार करण्यात आलं आहे. दरम्यान संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी उड्डाण चाचणीला ऐतिहासिक यश म्हटलं असून या कामगिरीमुळे भारताचा प्रगत लष्करी तंत्रज्ञानाची क्षमता असलेल्या देशांच्या निवडक गटात समावेश झाला आहे, याबद्दल आनंद व्यक्त केला आहे. विधानसभा निवडणुकीसाठी येत्या वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. यासाठी संपूर्ण राज्यात एकाच टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडणार असून एकूण चार हजार एकशे छत्तीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यात तीन हजार सातशे एकाहत्तर पुरुष उमेदवार तर तीनशे त्रेसष्ट महिला उमेदवार आहेत. सन एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे बासष्ट या कालावधीत पहिली विधानसभा स्थापन झाल्यापासून ते आताच्या चौदाव्या विधानसभेपर्यंत म्हणजे गेल्या सदुसष्ट वर्षात विधानसभेत सहभाग घेण्याची संधी आतापर्यंत एकूण चारशे एकसष्ट महिला आमदारांना मिळाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आढावा विधानसभा मतदारसंघांचा हा कार्यक्रम दररोज संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी आकाशवाणीवरून प्रसारित होत आहे. या कार्यक्रमात आज सांगली जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघांचा आढावा आपल्याला ऐकता येईल. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता नागपूर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येत्या वीस नोव्हेंबर रोजी होऊ घातलेल्या निवडणुकीकरिता निवडणूक कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रांवर ने आण करण्यासाठी नागपूर महानगरपालिकेतर्फे सुमारे चारशे पंचवीस बसेस उपलब्ध करून देण्यात आल्या असून दिनांक एकोणवीस आणि वीस नोव्हेंबर या दिवशी या निवडणूक कालावधीत शहर बससेवेचं संचलन ठराविक मार्गांवर कमी बसेसद्वारे होणार असल्यानं नागरिकांना होणाऱ्या असुविधेबद्दल दिलगिरी व्यक्त करण्यात आली आहे. दिनांक एकवीस नोव्हेंबरपासून शहर बस सेवा पूर्ववत सुरू होईल. एम आय एमच्या असदुद्दीन ओवैसी यांची काल मालेगाव इथं सभा झाली. या सभेत त्यांनी केंद्र सरकार वक्फ बोर्डाकडे असलेली मालमत्ता कायद्याच्या माध्यमातून ताब्यात घेण्याच्या तयारीत असल्याचा आरोप केला. ठाणे जिल्ह्यातील अठरा विधानसभा मतदारसंघांमधून आतापर्यंत एकूण सत्तावीस कोटी अडुसष्ट लाख सहासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल प्रशासनानं जप्त केला आहे. यात मद्यसाठा, अंमली पदार्थ, मौल्यवान वस्तू, दागिने आणि मोफत वाटपाच्या इतर साहित्याचा समावेश आहे. निवडणूक काळात समाजमाध्यमांवर आक्षेपार्ह पोस्ट तसंच व्हिडिओवर सायबर पोलिसांचं काटेकोरपणे लक्ष असून राजकीय हेतूनं प्रेरित आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीलंकेत उद्या राष्ट्रपती अनुरा कुमारा दिसानायके यांच्या उपस्थितीत नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार आहे. राष्ट्रपतींकडून तेवीस सदस्यीय मंत्रिमंडळाची नियुक्ती करण्यात येण्याची शक्यता आहे. डॉक्टर हरिणी अमरसूर्या पंतप्रधान पदाचा तर विजिता हेराथ परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारतील.
इंडो पॅसिफिक प्रदेशात सागरी क्षेत्रात निगराणी ठेवण्यास भारताला मदत करण्यासाठी आपण वचनबद्ध आहोत, असं ऑस्ट्रेलिया, जपान आणि अमेरिकेनं आज स्पष्ट केलं. ऑस्ट्रेलियामधल्या डार्विन इथं ऑस्ट्रेलियाचे उपपंतप्रधान रिचर्ड मार्ल्स, जपानचे संरक्षण मंत्री नाकातनी जेन आणि अमेरिकेचे संरक्षण मंत्री लॉईड ऑस्टिन यांच्या उपस्थितीत संरक्षण मंत्र्यांची बैठक झाली. त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. इस्रायली सैन्यानं काल लेबनॉनवर हल्ला करून चामा गावातली एक मोक्याची जागा ताब्यात घेतली. ही जागा सीमेपासून अंदाजे पाच किलोमीटर आत आहे. इस्रायलच्या लढाऊ विमानांनी बैरूतच्या दक्षिणेकडच्या उपनगरांवर बॉम्ब हल्ले केले. या हल्ल्यात सहा जण ठार झाल्याची माहिती लेबनॉनच्या माध्यमांनी दिली आहे. दरम्यान इराकमधल्या इस्लामिक रेझिस्टन्स या शिया मिलिशिया गटानं आज दक्षिण आणि उत्तर इस्रायलमध्ये करण्यात आलेल्या पाच ड्रोन हल्ल्यांची जबाबदारी स्वीकारली आहे. दक्षिण इस्रायलमध्ये इलात बंदरातली चार महत्त्वाची ठिकाणं आणि लष्करी छावण्या तसंच उत्तर इस्रायलमधल्या एका लष्करी छावणीवर हा हल्ला केल्याचं या गटानं प्रसिद्ध केलेल्या एका निवेदनात म्हटलं आहे. या हल्ल्यांमध्ये जीवितहानीचं वृत्त नाही. पॅलेस्टाईन आणि लेबनॉनच्या नागरिकांना पाठिंबा दर्शवण्यासाठी हल्ले केल्याचं या निवेदनात म्हटलं आहे. राष्ट्रीय वरिष्ठ पुरुष हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत ओडिशाच्या शिलानंद लाकरा यानं हॅटट्रिक साधत काल चेन्नई इथं झालेल्या अंतिम स्पर्धेत हरियाणाचा पाच एक असा पराभव करून ओडिशाला विजय मिळवून दिला. शिलानंदनं तीन गोल केले तर रजत आकाश तिर्की यानं सुरुवातीला मिळालेल्या संधीचं सोनं करून ओडिशाला आघाडी मिळवून दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.